फुलटू तयारी केली आम्ही आणि तिघं जण आलोय आम्ही वरती, यश, टका आणि मी. नाही जात ना हात
हा जाणार ना.
हो.
हे बघ, गार पडला.
आणि हो का मध बघा, ही original मध आहे ही
original मध.
हॉटेल चावली ना.
मोहरीची. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे, कारण की खरं तर आपलं हिरड्या जोडायचं काम चालू आहे, त्यामुळं मला पण बरेचसे दिवस झालं व्हिडिओ बनवायला वेळ पण नाही भेटला. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आज आपण हिरड जोडत असताना बघा हिरड जोडायची होती तर आपल्याला त्या ठिकाणी मोहर भेटली ना, मोहर बोलतात ना आपण, आता मोहर भेटली तर ती त्याची मध आपण काढणार आहे मोहरीची. मोळ काढताना आपण मागचा व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला नसेल तर तो पण बघा, कारण की मोळ पण कसं काढतात ते दाखवले. आज मोहर कशी काढतात हे पण आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आणि हिरडीच्या खोडामध्ये जस्ट मी वरती गेलतो, वरती हिरडे वेचायला म्हणजे वेचायला जोडायलासाठी, तेव्हा ते आम्हाला दिसलं त्या काय रे आप्पा, त्यामुळं ते आपण काढणार आहे, पण मला काढायला येत नाही आहे, त्यासाठी टक्यान ते आलेत.
हिरडीच्या कोडात आहे.
आणि यश बघा, हा यश आहे, हा आशू पण आली आहे, दाजी बघा, दाजी धार लावतात कशाला हो ते बघा, किकरा वगैरे आणलेलं आहे त्यांनी, हे बघा हातोडी वगैरे आणलेली आहे, कारण की ते खोडामध्ये आहे ना, खोडाच्या साईडने आपल्याला जागा करावी लागणार आहे आणि त्यानंतर आपण ते काढणार आहे.
पटाशी पटाशी हातोडी.
आणि वरती मेन माणूस आपलं गेले टका, <laughs> तर त्यांनी चेहरा वगैरे पूर्ण बांधलाय, कारण की मोहरीच्या ज्या माशा आहेत नाही का, ते चावू नाही म्हणून त्यासाठी त्यांनी बांधले.
मध असेल तर चावतात.
हा मध जास्त असेल तर ते चावतात. तर आपण बघूया आता आपल्याला किती मध भेटते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूया आपण कशी मध काढतोय तो. आता ह्या हिरडीमध्ये पण पहिले मोहरी वगैरे बसलेल्या, तर ते काढलेले आहेत बघा, हे पहिले काढलेत, असे होल आहेत ते तोडून साईडने काढलेले आहेत. आणि आता बसली आहे पण ती खूप वरती आहे. आता मी पण जातोय वरती त्याला सोबत, बघूया काय होतंय ते, चावते की नाही माशी. आणि हे बघा फुलटू तयारी केली आम्ही आणि तिघं जण आलोय आम्ही वरती, यश, टका आणि मी. हे बघा तोंड वगैरे बांधले, तोंडाला माशी वगैरे चावू नाही म्हणून.
चाव नाही म्हणून.
तुम्हाला आता मोळ दाखवतो मी, मोळ नाही काय रे, मोर दाखवतो मी.
मोर आहे मोर.
आणि हे बघा हे खोड आहे आणि खोडामध्ये मोर कशी बसली बघा,
मग काय
<laughs> दिसतंय ना. हे बघा कसे मासे बसलेत. आणि आता बघूया आपण आतमध्ये किती आहे की नाही ते समजायलाच, आता काढायला सुरुवात करूया आपण. आणि अतिशय म्हणजे माशा चावायची भीती वाटते सगळ्यांना. यश आणि टक्का गेलेत वरती, मी
भीती नाही चावायची. काढाय सुरुवात करू का मग?
हां
नाही, दूर द्यायला लागेल ना.
थोडं दूर द्यायचं का?
ते वर आलेत रे मामा सगळ्या मासे, ते एक दूर दिले ना.
हा हां, हे बघा वर येत ना रे.
आधी फुकी देऊन पग किती आहे तसा.
नाही दादा, दूर द्यायच लागणार आहे त्याला.
तू सर खाली ये आज, येस.
आयला गर डाय वरच्या वर होता, गर वरच्या वर
हां दिसतं का? अरे बाबा ना.
मग काय ते वरच्या वर असणार आहे.
पोकाल जर असले ना तिथपर्यंत डाय कचकडून माझं
हां हां या हे बघा आता गवत घेतलंय, गवत, आणि पेटवणार थोडंसं.
मध्ये या करायला.
टोपा थोडी
जरी माचीस.
वामन.
माशा जळायला नाही पाहिजेत बरं का टाका, त्याला फक्त दूर दे, माशा जळल्या नाही पाहिजेत.
माशा नाही जाळून देणार. दूर द्यायचे फक्त मामा.
हा
माशा.
माशा नाही
आता मोबाईल दे फेकून तिकडे.
व्यवस्थित उभा राहा.
व्यवस्थित राहा का तू, माचीस दे चल.
खाली थांब रे.
मला ह्या क्षेत्रात 15 वर्ष झालं.
किती?
खाली थांब.
15 वर्ष.
15 वर्ष झाले का? मोर काढायचा एक्सपिरियन्स आहे.
अरे ते सगळ्या तोंड.
एक्सपिरियन्स आहे मला 15 वर्षाचा, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
अरे तू ते हे तर लाव.
हा चला घरी चला.
जाळ केलाय साईडला.
आव आपल्या
साईडला गेले आता उठल.
हा फक्त ते धूर लागला की ते माशा उठतात सगळे.
घरी चला.
हे बघा
चला बाबांनो घरी जावा आता.
आता उठतील माशा.
आता माशा उठतील, त्यानंतर फूक मारणार आहे टाका.
फूक मारू ना.
तुझ्या पायाच्या करून यायचं माझ्या. हा जरा
गरा गे रे, हे गे बादली गे. पक्की चावत आहे बरं का.
वाजले.
चावत आहे
मग काय
माशा आल्या बघ.
आयला पक्कीच पक्की मध्ये दिला.
चावली तर
मध्ये बाबा माझ्या आले.
हा इकडे गे रे, लय चावत आहे ती.
घे रे टोप दे, टोप दे.
आयला दूर द्यायच लागत होती मामा एक.
हा
लय चावणार आहे ती.
द्यायची अजून.
हा गवत आण मावशे, लय मध्ये तिला पक्की चावणार आहे ती.
गवतान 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 हे गवतान हे याने टोपच टाकून दिला.
ये पटकन.
अरे
अरे ते इंद्री पळत कुठे, पटकन ये.
मित्रांनो हे अतिशय अवघड काम आहे.
अवघड कसलं बघा याला. किती चावलं रे तुला?
नानी मावशी आत्या सगळी आठवण येते आपल्याला या कामामध्ये.
लय चावल्या मला. अरे लय चावल्या, तोंडाला चावल्या फार. आईला म्हणलं लय चावायची पक्कीच लय, हिला बादली भर तरी निघणार आहे.
आम्ही असंच मागच्या वर्षी काढलेलं माझ्या
काय मध एवढी?
हा लय चावल्या आता मला, लय लय पार लय चावल्या आता. हा जाय ना त्याच्यात,
मग आता तोडायचं हे द्या की क्रांती.
तोडायच लागणार आहे मामा.
नाही जात ना हात.
हा जायना ना. हे बघ गार पडला.
हे पडला रे मोळाचा घरात काय मधीचा घरात होता. लय खतरनाक रे.
आणि तो पाणी आणून दिवायला.
मामा धर गरा घे, गरा घे रे.
हे घर अरे पडला घर घर घे.
अरे खरं वा माणसाच पक्की आहे आता जुंगाळी.
अरे काय येत ना
आता काय करणार,
तुला काय पाहिजे तुम्हाला?
गरम आहे ते.
अरे ते
गरा घे. अरे
गरम आहे.
अरे गरा खाली टाकी सुटलाय ते. आयला काय गडी
काय घडी आता जुंगाळे जाणीच तर.
हो गर काढी सुटलाय पटापट. तुम्ही त्याला हे द्या ना
थांब रे, थांब, नको टाकू खाली.
आता काय करू,
तिथं पुरा.
नाही नाही झालं मग.
चावली तिच्या आईला तिच्या सकाळचे.
जर टोप वर वर ठेव तिथं वर टोप
ते टोप ठेव.
टोप ठेव ना पायापाशी.
तू उभा राहा माग माग उभा राहा. हो गर काढला त्यांनी.
ते आता
हाय का मग त्याला?
हे भरलं, हे बघा.
हा का मधीनं भरलाय ते?
लय मध्ये आतमध्ये मामा
हा का? थांबा दाखवा, खाऊ नका.
मला लय चावल्या. आयुष्य सांगतो हिला काढायची मग काढायची काढायची मग काढायची, तोडायची
काढायची मी काढायची.
सुट्टी द्यायचीच नाही आज, सुट्टी
ती खाली.
हा बघा यांनी माझ्या तोंडाचं घेतलं, यांनी बांधले
नाही.
वाईट दे बरं बाबा.
आता यशनी. आणि हे बघा आपण मोळ ते काढून घेऊन आलोय.
पण त्याका दाखव हात, याला हाताला चावली आहे आणि मी एवढी तोडलं पण मला एक पण नाही चावली.
आका सुजला ना.
आणि हो का मध बघा, ही original मध आहे ही
original मध.
हॉटेल चावली ना.
मोहरीची.
त्याला कशी काय चालू काय ना.
हे बघा इकडं पण काढली आपण आणि हे पण इकडं पण ते घर आहेत ना.
आता ते पक्का मोठा होणार नाही यायला. नाही.
तर हे बघा मोहरीची मित्रांनो एक अर्धा किलो ते पाऊण किलो मध भेटली आपल्याला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.